नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज आहे एकादशी, तर सर्वात आधी सगळ्यांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपलं सकाळचं रुटीन सुरू झालेलं आहे, तर मी आज काय काय बनवणार आहे, काय करणार आहे, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आहे आषाढी एकादशी आणि नेहमीप्रमाणे आजची सकाळ पण खूप सुंदर अशी झाली. सकाळी लवकर उठलो, बाकीचे कामं आटोपले, देवपूजा केली आणि त्याच्यानंतर आता घेतलं आहे घरं क्लिनिंग करण्यासाठी. आज सुट्टी होती मुलांना शाळेला, पण मग ते केशवची क्लास होता, तर तो क्लासला जाण्यासाठी तयार झाला होता. आता बाहेरचा पोर्च पण मी छान असा झाडून घेणार आहे आणि मस्त छोटीशी रांगोळी काढून घेणार आहे. आणि आज आईचा बड्डेसुद्धा आहे सोबतच, आणि बड्डेच्या दिवशीच आई गेली आहे इकडं देवपूजा करायला. कारण इकडं तुम्हाला माहिती असेल काही जणांना महानुभाव पंथाची जी देवपूजा असते ती ठिकठिकाणी अशी देवपूजा सुटत असते, जसं की कनाशी, जाळीचा देव, रणाईचे वगैरे असे जे जे महास्थानं आहेत त्या ठिकाणी. तर इकडं ह्या रूटला गेलेत आईन ते इकडं शहादा शिरपूरकडे इकडं. आणि तुम्ही बघताय की इकडं कृष्णा अभ्यास करते आहे आणि केशव पण वाट बघतोय, पप्पा जाणार आहेत त्याचे त्याला सोडण्यासाठी, पण मग ते ते काहीतरी कामासाठी थोडं बाहेर गेले आहेत, ते आल्यानंतर केशवला घेऊन जातील. आणि आता इकडं मी फराळाचं करते, म्हटलं आज काय करेल तर बटाट्याचा शिरा करूया. तर त्याच्यासाठी आधी मी कुकरमध्ये बटाटे लावून घेतले आणि 2 किंवा 1 शिट्टी आपल्याला जास्त घ्यायची, म्हणजे ते पूर्ण असे गल व्हायला पाहिजे. आणि तुम्ही बघताय की कृष्णा बघा किती खुश झालेली आहे. तिला ना केळीचे चिप्स खूपच आवडतात, ते केळीचे चिप्स तिला घेतले, त्याच्यासाठी ती फार खुशी झाली. मला म्हणे मम्मी केळं चिप्स कसे बनतात आणि त्याच्यासाठी काय लागतं ते मला आणून दे, मी शिकून घेते आणि मी बनवून घेत जाईल म्हणे. म्हटलं अगं त्याच्यासाठी कच्चे केळं लागतात बाई. आणि एक सांगते तुम्हाला, खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवताना. तर मी इकडं रेसिपी शूट करत होती आणि ट्रायपॉडला मोबाईल लावलेला होता, ते ट्रायपॉडच पडून गेलं, तो मोबाईल पण पूर्ण चहाचा भरला.
ट्रायपॉडला लावला होता, तो डायरेक्ट असं पडून गेला खाली शूट करायच्या वेळेस.
का मोडलं तुझं?
याला म्हणतात काम वाढवणं.
एवढं बरं झालं की मोबाईल फुटला नाही, नाहीतर मग खूप नुकसान झालं असतं. चहा गेला त्याच्यामध्ये, त्याला पटक्यात काढला, पुसला आणि व्यवस्थित केला. चला, आता हे सगळं आवरलं आणि आता म्हटलं साबुदाणे करायला घेते. आज मस्त हिरव्या मिरचीचे साबुदाणे करायचे आहेत मला, कारण मुलांना हिरव्या मिरचीचेच आवडतात आणि बाकी सगळ्यांना पण. चटणीचे म्हटलं बघू, जर संध्याकाळी साबुदाणे करायची वेळ आली तर मग संध्याकाळी चटणीचे करेल. तर इकडे साबुदाणे आणि शेंगदाण्यांचं कूट आणि मीठ हे आधीच मी असं कालवून घेत असते, म्हणजे मग आपल्याला जेव्हा आपण तिकडं याच्यामध्ये परततो ना ते कढईमध्ये, तेव्हा ते एकजीव होण्यासाठी एवढी मेहनत नाही घ्यावं लागत.
काय बनवते प्रीती म्हणतो?
बटाट्याचा शिरा. इकडे तूप टाकून घेतलं.
कोणतं तूप आहे?
गावरानी तूप, घरी बनवलेलं. मॅश करून घेते बटाटे.
खूपच सोपी अशी रेसिपी आहे बटाट्याच्या शिऱ्याची आणि अगदी पटक्यात होणारी. बटाटे आधी उकळून घेतले, थोडे जास्त आपल्याला शिजू द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर तूप टाकलं. तुपामध्ये आपण मॅश केलेले बटाटे टाकून घेतले, ते थोडंसं कलसून घेईल आता आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात टाकेल मी तुम्हाला जेवढं गोड हवं, जितकं फिकं हवं त्या हिशोबाने तुम्ही साखर टाकू शकतात. तर आता एक वाटी मी साखर याच्यात टाकणार आहे, अशी छोटी वाटी, आणि त्याच्यानंतर 1 कप दूध टाकून घेणार आहे आणि मग पुन्हा एकदा कलसून घ्यायचे. झाले मग बटाट्याचा शिरा.
मग
खूप छान असं ताट तयार केलं
आता मला खाऊन दाखवा आणि सांगा कसं बनलेलं आहे तर. तर आता वाजले आहेत दुपारचे 2, तुम्ही बघू शकताय घड्याळामध्ये. आणि माझे सगळे काम आवरून झालेले आहेत, सगळ्यांचा फराळ वगैरे झालेला आहे, किचन ओटा, भांडे, घरं वगैरे पुसून सगळं आवरून झालेलं आहे. उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे तो व्हिडिओ एडिट करण्यासाठी घेते आणि त्याला मला साधारण 2-3 तास लागतील. आणि त्याच्यानंतर पार्लरमध्ये पण काही क्लायंट येणार आहेत, तर त्यांना मी दुपारचा टाइम दिलेला आहे. त्यांना म्हटलं नमस्कार मंडळी, आता वाजले आहेत रात्रीचे 9:30. हे पहा तुम्ही बघू शकताय.
आणि आपल्याकडे येत आहेत, खूप सारी मंडळी येते आणि सगळेजण गेले होते आज आषाढी एकादशीसाठी जी देवपूजा असते ना तिकडं शहादा, शिरपूरकडे, रणायची वगैरे या ठिकाणी आई आबांते अशी माझी सगळी माहेरची मंडळी गाडी भरून देवपूजा करण्यासाठी गेलेली होती. तर आता त्यांना येण्यासाठी इकडून अंमळनेरवरून ते जाणार आहेत, तर मग म्हटलं त्यांच्यासाठी काहीतरी थोडं थोडं खायला करूया. तर इकडे ही खिचडी करून ठेवलेली आहे आणि इकडे मी शेवभाजी करते आणि पोळ्या करायच्या आहेत. तर चला मग आपण करूया शेवभाजी. आणि आमच्या सगळ्यांचे जेवण झालेले आहेत. इकडं मी आमल्यासाठी ही आमटी केली होती आणि इकडे ही भगर आहे. तर सगळ्यांचे इकडं माझ्या सासू-सासऱ्यांचे वगैरे जेवण झालेले आहे बाकीच्यांचे. आता हे सगळं पटक्यात करते आणि त्याच्यानंतर मग दाखवते तुम्हाला कोण कोण आलंय वगैरे ते सगळं. ठीक आहे.
हे काय होतं?
हे मसाला आता भाजायला वेळ नव्हता ना, मग कच्चे कांदे वगैरे टाकून केलेला आहे, पण अशी पण खूप छान लागते शेवभाजी. म्हटलं नुसते कांदे कापून करण्यापेक्षा असं करते, म्हटलं ग्रेव्ही चांगला येतो ना मग. लसूण वगैरे मी कसुरी मेथी टाकून घेते मी, कारण याच्याने ना कोणत्या पण भाज्या असल्या ना त्या खूप टेस्टी बनतात.
टाकू नको.
नाही, ते चवीच्या हिशोबाने बस झाली तेवढी. आता एक याच्यात मी मसाला टाकून घेते, ही लाल तिखट टाकून घेते, हळद आणि हा थोडासा कांदा लसूण मसाला. तर हे परतून घेते छान. भाग्य लागतं बरं का आपल्याला पण हे देवपूजा करून आलेले लोकांचं.
ते काय पांढरं?
खोबरं.
खोबरं आहे का? जवळ.
हां.
ओलं खोबरं होतं का मग?
ओलं नव्हतं, ते किसलेलं होतं जरासं पातळ.
माझे ओलं खोबरं ओढून ठेवलं, काय केलं तुम्ही?
पडलेलंच आहे मला, बाकीचं मुलांनी खाल्लं.
मग तेच तर.
ते एकदम कडक झालंय आता म्हणून म्हटलं. बरं. वेळेवर मग घाई नको व्हायला यासाठी कांदे पण कापून ठेवलेले आहेत. आणि शेतातून भाजी आलेली मस्त फ्रेश फ्रेश अशी. ही भाजी फक्त शेतात येते, बाजारात मिळत नाही. ती तांदळाची भाजी, ती तांदळाची.
आणि कोणी दिलं तुला हे?
त्या मावशी. तर आता इकडे हे बाजरीचं बेसन पीठ असं आळण आहे, ते पण मी टाकून घेते, म्हणजे भाजीची कन्सिस्टन्सी चांगली यायला पाहिजे म्हणून.
पीठ भाजलेलं आहे का?
हो, भाजलेलं आहे ते बाजरीचं बेसनचं पीठ असं. तर शेंगदाण्यांचं कुठे भाजलेलं शेंगदाण्यांचं ते पण टाकून घेते मी. आणि ही आहे मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर.
आणि भांडे लगेचच्या लगेच धुवून टाकलेत मी, त्याच्यामुळे काय एवढा पसारा नाही झाला स्वयंपाकाचा. आता इकडे टाकते मी चवीनुसार मीठ. आता एवढीच ठेवायची ना आपल्याला भाजी, आता टाकून देते मीठ. मस्त छान अशी उकळी येऊ देते आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी हे आणलेत मी शेव, शेव टाकून घेईल. आता पोळ्या करून घेते फटक्यात आणि 9:45 झालेले आहेत. चला मग आपण भेटूया थोड्या वेळाने. आता पोळ्यांसाठी कणिक मळून घेते मी आणि त्याच्यानंतर मग पोळ्या करून घेते. कृष्णाला सांगू का म्हटलं पोळ्या शेकायला?
येते का शेकता तिला?
मग येतं ना.
बसव तिला.
म्हणजे पटापट होऊन जाते बुवा असं, दुसरं काय नाही.
हां.
एक जण शेकायला राहिलं ना तर पटापट होतं, पण जाऊ दे, मीच करून घेते, ती अभ्यास करते. तर इकडं पोळ्या चालू आहेत पहा तुम्ही, इकडे एवढ्या ह्या झालेल्या आहेत पोळ्या. इकडे ही आपली शेवभाजी पण झालेली आहे. आणि एवढ्या पोळ्या राहिल्या आहेत आता करायच्या, तेवढ्या पटापट करते. आणि मग मंडळी पण सगळी येणारच आहे. आता वाजले आहेत 10:15. तर सगळेजण आल्यावर मी तुम्हाला दाखवते, मला शक्य झालं तर. ठीक आहे, चला मग भेटूया थोड्या वेळानंतर. तर आता वाजले आहेत रात्रीचे 11 आणि मी वाट बघते. आईला आता कॉल केला होता, आई म्हटली अजून तरी 15-20 मिनिटं लागतील म्हणे, पण मग मला असं वाटतं 11:30पर्यंत ते येतील सगळे. आणि आता वाट बघते बघते तर तोपर्यंत व्हिडिओ एडिटिंगचं काम करून घेते आणि ते आले सगळेजण मंडळी तर त्याच्यानंतर मग जेवणाला वगैरे घेते. चला तर मग भेटूया थोड्या वेळात. हॅलो दंडवत आबा, कुठे आहेत तुम्ही? म्हणजे इथपर्यंत पोचायला किती वेळ लागेल बॉस? पाऊण तास लागेल का? बरं चालेल. बरं मग आबा दंडवत. स्वयंपाक झालाय माझा आबा. हा, शेवभाजी पोळी खिचडी झालेली आहे. हो ठीक आहे चालेल. हो दंडवत.
तर आता आबांना कॉल केला होता. आबा वेगळ्या गाडीत आहेत, आई वेगळ्या गाडीमध्ये आहे. आणि ते म्हटले की अर्धा पाऊण तास लागेल म्हणे आम्हाला यायला आणि आम्हाला जेवण करायचे नाहीये म्हणे. <laughs> आता एवढा स्वयंपाक केलेला आहे आणि ते म्हणताय की जेवण करायचे नाही. आता बघू, आल्यावर थोडं थोडं त्यांना वाढेल. ठीक आहे, चला तर मग बघूया वाट आता.
बाय.
तुला झोपायचं नाही का बेटा? स्कूल आहे ना उद्या? नाही ग, बघ ना आता 11 वाजले आणि बाबा ते म्हणे अजून पाऊण तास लागेल म्हणे, म्हणजे तरी 12 वाजून जातील त्यांना.
राहू दे, मला आबांना भेटायचं.
आबांना भेटायचे पण मग स्कूल आहे ना उद्या.
उठून गेल ना.
ठीक आहे, चला. आणि इकडं केशव झोपला सुद्धा, केशव झोपला. इकडे आहेत 12 आणि बरोबर 12 वाजता आलेत हे सगळेजण. मी तुम्हाला दाखवते. सिम्बा, सिम्बा भुंकू नको हा, भुंकू नको म्हटलं सिम्बा. रुमाल का? हो आणते. काय नाही हो, थकले असतील ते, कोणी हातपाय पण धुणार नाही आता. नाही पण हा आणते मी, आणते. ही पा काव्या कशी होती लहानपणी आपली कृष्णा, क्यूट होती ना. गाड्या घेऊन जा. पप्पा आबा तर नाही सांगत होते.
झालं आता. ऐ,
सिम्बा, हो बापरे,
तू पण होता का रे?
ओ बापरे, हे का? अरे हमको लगा तुम नहीं म्हणता, हमारा तो चेहरा फूल गया.
या. पकड, मी घेतो.
तर इकडं आली आहे माझी माहेरची मंडळी आणि जेवायला बसले आहेत. काही जणांना जेवायचं नव्हतं तर त्यांनी काही जेवण नाही केलं, कारण 12 वाजलेले होते. तर साहजिक आहे एवढ्या उशिरा जेवण जात पण नाही, झोपण्याची आपल्याला पडलेली असते, घरी पोचण्याची पडलेली असते. आणि इथून पुढे त्यांचा रूट आणखीन साधारण 1.5 ते 2 तासाचा होता, म्हणजे ते इथून नांदखुर्द्याला जाणार होते सगळेजण. तर इकडं पण बसलेले आहेत सगळ्या ह्या माझ्या वहिनी, आई, काकू वगैरे सगळेजण बसले आहेत जेवायला आणि यांचे पण जेवणं होतील. बाकी तिकडं आई गप्पा मारते मागच्या दारी दुसऱ्या काकूंसोबत. जेवणं झालं, त्याच्यानंतर चहा ठेवला आणि खूप छान वाटलं सगळ्यांनी जेवणं केले तर, कारण आहे ना आपलं भाग्य लागतं, जे कोणी देव वगैरे करून आलेले असतात ना त्यांच्या ठिकाणी जर आपलं अन्नदान झालं तर त्याला पण खूप नशीब लागतं.
घे कल्याणी, घेऊन घे तिकडं.
तर इकडं जेवणं वगैरे सगळे झाले आणि सगळी मंडळी गाडीमध्ये बसली. तर या 2 क्रुझर गाड्या होत्या आणि दोघींमध्ये 14-14 असे 28 लोक होते सगळे. स्वयंपाक तर मी पूर्ण साधारण 30 लोकांचा केलेला होता आणि आम्ही घरचे 6 मंडळी म्हणजे असे 35, साधारण 35-36 लोकांचा आज स्वयंपाक केला होता आणि तो पण मी एकटीनेच केला होता.
जाते का तू पण? <laughs> जागा नाही आता तिथे जायला.
जागाच ना. आता काय खरं आहे इथं, एवढा पसारा सोडून. चला.
चल सिम्बा.
चला शिंबा.
ते पाणी सांडून दे, त्याला उठवून म्हणून घातलं असेल काय म्हणून.
तर आता वाजले आहेत रात्रीचे 1 आणि हे पहा तुम्हाला दिसत आहे रात्रीचे 1 वाजले आणि आताच सगळेजण गेले, त्यांचे जेवण वगैरे झाले. भुका नव्हत्या त्यांना जास्त, थोडं थोडं खाल्लं, जास्त काही जेवले नाही आणि बाकीचे तर जेवले पण नाही. तर बाकीचा स्वयंपाक उरला बराचसा आणि मी पण आता इकडं जेवण करते तेव्हा थोडंसं खाल्लं होतं, म्हटलं यांच्यासोबत बसेल जेवणासाठी, पण मग घाईघाईमध्ये त्यांचं पटापट त्यांनी जेवलं. आता मी माझं जेवण संपवते आणि त्याच्यानंतर मग आवरते बाकीचं. आणि मला वाटतं आता झोपेपर्यंत, झोप येईपर्यंत 1:30-2 होतील आणि पुन्हा आणखीन सकाळी मुलांची शाळा आहे, लवकर उठायला लागेल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवूया आणि अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार. आणि व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज लाईक करत जा, शेअर करत जा. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.